नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता राज्यात सत्ता स्थापन झाली आहे. निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाल्याने पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलं आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांचा या निवडणुकीत दारुण पराभव झाला आहे. महाविकास आघाडीची आकडेवारी पाहिली तर महाविकास आघाडीला 50 जागांचा देखील आकडा गाठण्यात यश आलेलं नाही. याउलट महायुतीच्या यशाची गाडी ही 230 जागांपर्यंत गेली आहे. त्यामुळे विरोधकांना मोठा धक्का बसला आहे. विरोधकांकडून या निकालावरून विविध प्रकारचे आरोप केले जात आहे. विरोधकांकडून महायुती सरकारवर ईव्हीएममध्ये घोटाळा केल्याचा आरोप केला जातोय. विरोधकांकडून ईव्हीएमऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी केली जात आहे. यातच आता वंचित बहुजन आघाडीकडून देखील तीच मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी थेट राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्तांना पत्र पाठवलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त एस चोकलिंगम यांना पत्र लिहिलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील तात्पुरत्या मतदारांच्या मतदानातील तफावत आणि अंतिम आकडेवारीबद्दल गंभीर चिंता व्यक्त करण्यासाठी आंबेडकरांनी हे पत्र लिहिले आहे. या पत्रात प्रकाश आंबेडकर यांनी तीन प्रश्न विचारले असता यांनी तीन प्रश्न विचारले आहेत. मतदाराला त्याचे मत देण्यासाठी लागणारा वेळ किती? जिल्हा निवडणूक अधिकारी, रिटर्निंग अधिकारी आणि पर्यवेक्षक यांनी 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 ते संध्याकाळी 6 या वेळेत झालेल्या मतांची नोंद केली आहे का आणि असल्यास त्याचा तपशील काय? जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी 20 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजून 59 मिनिटाला रांगेत उभा असलेल्या मतदारांना जारी केलेल्या टोकनची संख्या नोंदवली आहे का आणि असल्यास त्याचा तपशील काय? असे तीन प्रश्न प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केले आहेत. आमच्या प्रश्नांची उत्तरे मिळणे आणि आमच्या चिंतेचे निराकरण करणे महत्त्वाचे आहे, कारण ते भारतीय निवडणूक आयोगाच्या निवडणूक प्रक्रिया आणि आचरणावरील घसरलेल्या आणि डळमळलेल्या विश्वासाची दखल घेतील, असा विश्वास आंबेडकर यांनी व्यक्त केला आहे. निवडणूक आयोग यावर काय उत्तर देते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर वंचित बहुजन आघाडीने आक्रमकपणे ईव्हीएम मशीनमधील घोळ बाहेर काढले आहेत आणि जनजागृतीसाठी ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम राबवली आहे.